नमस्कार, मी संगीता. चला आज काय बनवायचं? तुमच्या का अशा दोन चपात्या राहिलेल्या आहेत का शिळ्या? मग त्याच्यापासून आपल्याला काय बनवायचे? अगदीच टम्म फुगलेल्या ह्या चपात्या आहेत. आणि बघा आता मी इथं दोन चपात्या घेतल्यात, त्याच्यापासून आपल्याला अगदी पौष्टिक असा नाश्ता बनवायचा आहे. ह्या चपातीचा मी असा रोल करून घेणार आहे पहा. आणि आपल्याला हा रोल कट करून घ्यायचा आहे. मग पहा कसा कट करून घ्यायचा आहे. अगदीच असं मस्तपैकी कट करून घेणार आहे की पूर्ण असं लांबडं लांबडं ते तयार होणार आहे पहा. खूप छान रेसिपी अगदी तुमच्या मुलांसाठी. हे बघा अशा पद्धतीने आपण हे संपूर्ण हे कट करून घेणार आहे बरं का. पहा किती लांब लांब झालं आहे. आणि अगदीच आपल्याला स्वादिष्ट अशी ही रेसिपी बनवायची. पूर्ण कट करून झालेले आहे पहा. आता इथं दोन चपात्यांमध्ये दोन माणसांचा तर नक्कीच नाश्ता होणार. आता इथं घेतली मी शेजवान चटणी पहा. कांदा घेतला, कोथिंबीर घेतली, शिमला मिरची घेतली आणि दोन मिरच्यासुद्धा चिरून घेतल्यात, पाहू शकता. हे बघा इथं नूडल्सचा मसाला घेतलेला आहे मी. आणि ही एक मिरची अशी उभी कट करून घेतलेली. याला काही जास्त काही सामग्री लागत नाही मैत्रिणींनो, खूप थोडीशी. आणि इथं दोन प्रकारचे मी सॉस घेतलेले आहेत पहा. चला मग आता लागूया तयारीला. कढई गॅसवर मी ठेवलेली तापायला. कढई तापली की लगेच आपल्याला तेल ओतून घ्यायचे. तेल तुमच्या अंदाजाने टाका. तेल तापून द्यायचं, मस्तपैकी तेल तापून द्यायचं पहा. आणि आपल्याला टाकायचं आहे जो आपण कांदा एक चिरून घेतला आहे का उभा, तो टाकून द्यायचा आहे त्याच्यात. अगदी घाईच्या कामात झटपट होणारी ही रेसिपी आहे नाश्ता. आणि आपल्या चपात्या ज्या शिळ्या राहतात त्या अशा वाया बी जाणार नाही. हे बघा मग आपल्याला अशा पद्धतीने अगदी भन्नाट असा नाश्ता बनवायचा आहे. शिमला मिरची बी टाकून देऊया आपण आणि अगदीच मस्त परतून घेऊया पहा. मस्तपैकी परतलं गेलं ते. आता आपण ती चटणी त्याच्यात टाकून देऊ बरं का. आणि खूप छान चटणी, अगदीच तोंडाला चव येण्याजोगी. इथं थोडासा मसाला बी टाकून घेऊया नूडल्सचा.
आणि आता देऊया चपाती टाकून बरं का. पाहू शकता तुम्ही, अगदी पूर्ण हलवायची ती पहा मस्तपैकी. कोथिंबीरही टाकून द्यायची आपण मस्त. रंग बी कसा अप्रतिम दिसतोय बघा. आणि मैत्रिणी खूप छान नाश्ता आहे. मी आता संपूर्ण ते मिक्स करून घेत आहे पहा. हे बघा, आपला नाश्ता तर तयार झाला आहे पहा. अगदी मस्तपैकी 5 मिनटात तयार होणारा हा नाश्ता आहे. मैत्रिणी कसा वाटला नक्कीच सांगा. एक लाईक एक सबस्क्राईब करा. कुणी नवीन असेल त्यांनीही सांगा. मग आपले हे चपातीचा नाश्ता, हे नूडल्स कसे वाटले, आवडले का तुम्हाला, नक्कीच मला सांगा. मग आजचा व्हिडिओ कसा वाटला तो. चला मग उद्या असाच व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.